नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 1 जानेवारी 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता शेतकऱ्यांना 13,600 रुपयेप्रमाणे वाढीव मदतही दिली जाणार आहे. नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानाकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. आपण प्रस्तावना पाहूया आणि त्याच्यानंतर प्रचलित दर कसे आहेत ते सुद्धा पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005मधील कलम अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRFची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमपर्व, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी मदत दिली जाते. आता आपण शासन निर्णय पाहूया. आता या ठिकाणी नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्यापुढील कालावधीत अवेळी गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानाकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानाकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत शासनाचे आदेश या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले आहे. आता शासन निर्णय आणि प्रचलित दर पाहूया. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, जिरायत पिकांच्या नुकसानासाठी मदत आधी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित मिळत होती. आता मदतीचे वाढीव दर आहे 13,600 प्रति हेक्टर, हे 3 हेक्टरच्या मर्यादित रक्कम मिळणार आहे. बागायत पिकांच्या नुकसानासाठी मदत आधी 17,000 रुपये होती 2 हेक्टरपर्यंत, आता या ठिकाणी 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहे. आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठीची जी मदत आहे 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित, ती आता वाढलेली आहे, तब्बल 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.